Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी नवीन जाहिराती तसेच नवीन माहिती घेऊन येत आहोत. तर फ्रेंड, चल बघूया, आता नवीन जाहिरात निघालेली आहे ती अशी आहे की पुण्यश्लोक अहिल्याबाई महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ या योजनेअंतर्गत 75% सबसिडी दिली जाते धनगर समाजाला, तर अनुदान दिले जाते. तर तिच्यामध्ये राजे यशवंतराव होळकर महामेष योजना सुद्धा आहे आणि राज्यातील कोण लाभ घेऊ शकत, तर राज्यातील भटक्या जमाती, धनगर व या योजनेसाठी पात्र असतील. अर्जदाराचे वय 18 ते 60 वर्षाच्या दरम्यान असावे. योजनेमधील समाविष्ट घटक: मेंढी पालकांना पायाभूत सोयी सुविधा 20 मेंढ्या व एक मेंढा नगर 75% अनुदानावर उपलब्ध करून देणे व सुधारित प्रजातीच्या नर मेंढ्यांचे 75% अनुदानावर वाटप करणे व मेंढी पालनासाठी पायाभूत सोयी सुविधांचा उपलब्ध करून देण्यासाठी 75% अनुदान व मेंढी पालनासाठी संतुलित खाद्य उपलब्ध करून देण्यासाठी 75% अनुदानावर कुट्टी केल्यास हिरव्या चाऱ्याचा मोरघास करण्यासाठी यासाठी 75% अनुदान, तसेच पशुखाद्य कारखाने उभारण्यासाठी 75% अनुदान असे दिले जाते. तर याच्या अतिरिक्त अधिक माहिती जाणून घेऊया. तसेच हा फॉर्म कसा भरायला अप्लाय करायचा बघूया. तसेच याची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल यूट्यूबच्या. तसेच आमच्या दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईनिंग करा, तसेच टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईनिंग करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करत राहा, कारण आमच्या नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तसेच या माहिती जाणून घ्या. तसेच त्या अगोदर तुम्ही पहिले ही जी माहिती चार्ज परिपूर्ण वाचून घ्यावी. सूचना ज्या आहे सूचना वाचत राहा, कारण की सूचना महत्त्वाच्या असतात. राज्यातील भजे प्रवर्गासाठी राज्य यशवंतराव चव्हाण महामेष योजना, चराई अनुदान योजना, शेळी मेंढी पालकांसाठी 1 गुंठा जागा खरेदी योजना व प्रसारित 1 फूट कुक्कुटपालन योजना, मुंबई महानगर उपनगरी. तसेच सन 2024-25 करिता महाविशेष योजना अंतर्गत घटक 1 ते 13 साठी पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड व गोंदिया जिल्ह्यातील लक्षात नाही. तर सन 2024-25 करता महायोजना अंतर्गत घटक 14 व 15 यशवंतराव हिंगोली, गडचिरोली, नागपूर, अकोला, वाशिम, वर्धा, भंडारा, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, गोंदिया. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख राहील 26 सप्टेंबर 2024 रोजी 12 वाजेपर्यंत असणार आहे. तसेच 26 सप्टेंबर 2000 तारखेत आपल्या अर्जामध्ये बदल करता येईल. तसेच अर्जाची पावती तुम्हाला प्रत काढण्याची सुविधा फक्त 26 सप्टेंबर 2024 नंतर उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे पहिले फॉर्म भरून घ्यायचे, त्याच्यानंतर तुम्हाला अर्जाची प्रत प्राप्त होऊन जाईल. अर्जदार करण्यापूर्वी आपल्या जिल्ह्यात आणि तालुक्याचे लक्षात घ्यावा. त्यात निर्धारित वेळेनुसार योजनेचे अर्ज करण्यास मुदत राहतील. लाभार्थी निवड समितीमार्फत प्राथमिक निवड प्रक्रियेत प्राथमिक निवड झालेल्या लाभार्थ्यांना कागदपत्रे अपलोड करावी लागतील. तसेच अर्जदाराची पावती अर्ज करण्यात तारीख संपल्यानंतर योजनेअंतर्गत वेबसाईटवरून डाउनलोड करता येईल. या योजनेमधील अर्ज यापुढील 5 वर्ष ग्राह्य धरले जाईल. Mahamesh mobile application Google Play Store download करण्यात येईल, उपलब्ध होईल. तसेच तुम्ही हा फॉर्म गुगल माय सुद्धा डाउनलोड करून फॉर्म भरू शकता. तसेच योजनेअंतर्गत संदर्भात अधिक माहिती करता योजनेत तपशील पाहावा. या योजनेसाठी सर्व योजनेसाठी लागणारे कागदपत्रे, बंधपत्रांचे नमुने क्लिक करून तुम्ही पाहू शकता किती प्रकारचे डॉक्युमेंट आहेत. हा तसा अर्जाचा नमुना आहे. हा प्रमाणपत्र पहिले फिल करून आणि अपलोड करायचा आहे. परवानगी करण्यात श्रीमती याची जी तुम्हाला लिंक आहे सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. आणि योजनेचे मार्गदर्शन सूचना सुद्धा इथे दिलेल्या आहेत, तुम्ही ते डाउनलोड पाहून वाचू शकता. तसेच राज्यातील मेंढ्यांची संख्या वगैरे व
घेतले का पैसे? एक कापून आला.
अर्जदाराची नोंदणी करा. इथे क्लिक करून तुम्ही अर्जदाराचा फॉर्म भरू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला नक्की लाईक करा आणि कमेंट करून कळवा. या व्हिडिओबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तसंच फॉर्म हा कंप्लीट भरण्यासाठी अधिक माहिती पाहण्यासाठी तर मला कमेंट करून कळवा. तर भेटूया नवीन व्हिडिओ. एन्जॉय घेऊन धन्यवाद.